यशस्वी शिंदेला न्याय मिळण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनेचं आंदोलन. आंदोलनात मुसलमान महिलेचा गोंधळ. अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणास मान्यता. सर्वोच्च न्यायालयाची मान्यता. राज्यात अनुसूचित जातीचे अ ब क ड वर्गीकरण होणार. नरहरी झिरवाळांना उमेदवारी घोषित केल्यानं महायुतीत तणाव. उमेदवारी जाहीर करण्याचा तटकरेंना अधिकार काय? शिवसेनेचे माजी आमदार धनराज महालेंचा सवाल. विधानसभेसाठी मविआची रणनीती. जागा वाटपासाठी 7 ऑगस्टला बैठक. सिंधुदुर्गात मुसळधार पाऊस. कुडाळ तालुक्यातील निर्मला नदीला पूर. 3 पूल पाण्याखाली. बुलढाण्यात शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीच्या निधीवर महसूल अधिकाऱ्यांचा डल्ला. बनावट शेतकरी उभे करून परस्पर निधी लाटला. कागदपत्रे जय महाराष्ट्राच्या हाती.